अ न्यूज मराठी शहर आपली बातमी मोगली कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांचा छापा कॅफेवर तरुण तरुणी अश्लील चाळे करताना ताब्यात गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात नशेत धुंद असल्याने तरुण तरुणींकडून शांतता भंग करण्याचे प्रकार व पोलिसांना अरेरावी करण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता त्याबाबत प्रशासनाने कारवाई देखील केली होती परंतु आज दिनांक एक मार्च रोजी पुन्हा एकदा एक, एक धक्कादायक एक प्रकार उघड झाला म्हणजे नाशिक शहरातील अमोगली कॅफेवर भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी अचानक छापा टाकत कारवाई केली या कॅफेमध्ये तरुण मुला मुलींना शंभर ते दोनशे रुपयात रूम उपलब्ध करून दिले जात असल्याचा आरोप होता आमदारांनी स्वतः कारवाई केल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अधिकृत तपास सुरू केला छाप्यात कॅफेमध्ये अनेक तरुण तरुणी आक्षेपार्ह हो वर्तन करताना असून त्यांना ताब्यात घेतले आहे या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून नाशिकमध्ये आता अशा प्रकारच्या कॅफेच्या वाढत्या संख्येबाबत चिंता व्यक्त केली जात आहे प्रशासन या प्रकरणाची सखोल चौकशी करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक अतिशय गंभीर अशी गोष्ट आहे गंगापूर नाशिका सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग घडला जातो त्या भागामध्ये मुरली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्स जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्स मध्ये दिला जात होता मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या नाशिकची संस्कृती बिघडत आहे नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाहीये मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे कॉलेजेस मध्ये देखील मुला साठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे विद्यापीठाचे नियम आहे की एट्टी पर्सेंट अटेंडन्स कम्प्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही <coughs> परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील या गोष्टी पाळल्या जात नाही बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही एका का कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने करतायत आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही त्यांना त्यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं चा काम चाललंय आणि ह्या भागाला देखील गाळबुट लावण्याचं काम आहे